सोलापुरातील बालाजी अमाइन्स लिमिटेडची सीएनबीसी इंडिया रिस्क मॅनेजमेंट अवॉर्डमध्ये पर्यावरण, सामाजिक आणि प्रशासन श्रेणीतील विजेते म्हणून निवड करण्यात आली आहे.
सीएनबीसी इंडिया रिस्क मॅनेजमेंट अवॉर्ड्स भारतातील कंपन्यांना त्यांच्या उत्कृष्ट जोखीम व्यवस्थापन रणनीती आणि पद्धतीसाठी मान्यता देतात. या पुरस्काराचं उद्दिष्ट व्यावसायिक समुदायामध्ये जागरूकता आणि प्रभावी जोखीम व्यवस्थापनाचा अवलंब करणे हे आहे. हे अवॉर्ड्स भारतातील विविध उद्योगांमधील जोखीम व्यवस्थापन पद्धतीमध्ये उत्कृष्टतेची निवड करतात. हे पुरस्कार म्हणजे शाश्वत आणि जबाबदार व्यवसाय पद्धतीमध्ये योगदान देताना जोखीम प्रभावीपणे कमी करणाऱ्या कंपन्यांना त्यांच्या निकषा आधारे ओळखून त्यांची निवड केली जाते. दिनांक 27 जून 2024 रोजी मुंबई इथं हॉटेल सेंट रेजिस या ठिकाणी पार पडलेल्या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते बालाजी अमाइन्स लिमिटेडच्या वतीनं श्री जी हेमंत रेड्डी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी अधिक माहिती देताना व्यवस्थापकीय संचालक डी राम रेड्डी यांनी सांगितलं की बालाजी अमाइन्सचा मूळ कच्चा माल वेगवेगळ्या उत्पादनासाठी वापरला जातो. यात प्रामुख्यानं जीवनावश्यक औषधे, प्राण्यांसाठीची खाद्य, शेती फवारणी औषधे, जलशुद्धीकरण, रबर, रासायनिक प्रक्रिया, टेक्स्टाईल, पेंट्स, तेल आणि नैसर्गिक वायू आदी गोष्टींसाठी त्याचा वापर होतो. कंपनीचे उत्पादने ही 50हून अधिक देशांना निर्यात केली जातात. सीएनबीसी इंडियाकडून मिळालेल्या पुरस्काराचा श्रेय त्यांनी सर्व व्यवस्थापन आणि कर्मचाऱ्यांना दिला.